पाहुणाही तसाच बरं. पाहुणे घराशी आजाले ऋषिकेशी, द्यायला काय पण बसायला काही नाही. एक बोलतो ऐका, आवाज आवाज नको. पाहुणा घरी आला तरी द्यायलाही काही नाही, बसायलाही नाही, खायलाही नाही, सगळं संपलंय. आणि काय होणे आमाशी तरी काय होणे. आणि आपल्याकडं थोडंच असतं पण टाईट कपडे, माग तसेच आर्थिक लपडे पण टाईट कपडे. सगळंच होतं, सगळंच वाटलं होतं, वाटलं सगळंच होतं, ठेवलं काहीच नव्हतं, गर्व कुठलाच नव्हता, लय मोठी सावकारकी होती आपली, थोडीच असती यात दहा पाच लाखाची. आपले अख्खे कर्ज खत, आपले अख्खे कर्ज खत कपाटाच्या एका कोपऱ्यात बसतील. इथं पंचवीस बैलगाड्या होते, कर्ज खत किती होते? पंचवीस बैलगाड्या होते. आणि सगळेची सगळे सगळेची सगळे पाय देव देव इंद्रायणीमध्ये बुडवले होते. ए सगळेची सगळे पाय देव देव बुडवले. आणि बुडवल्यावर तुकोबाराय बुडवल्यावर हसत हसत पाण्याच्या बाहेर आले, पाण्याच्या बाहेर आले हसत हसत. ही स्थिती कुठली असावी? इथं सगळं गेलंय, हरवलंय, सगळं टाकलंय पाण्यात. मला सांगा, जेवढं जास्त आहे आणि ते जर संपलं तर दुःख असतं. उदाहरणार्थ सांगेल मी, उदाहरणार्थ सांगेल, समजा आपल्याकडं वीस कोटी रुपये आणि हरवले तर दुःख होईल ना, एवढी मोठी रक्कम गेली. अहो वीस कोट काहीच नाही तुकोबारायांच्या त्या सगळ्या प्रॉपर्टी पुढं, कर्ज खाता पुढं अख्खी कर्जमाफी केली आहे, दुःख नाही झालं. हम्म हसत ती स्थिती होती. हं सचितानंद ती स्थिती होती. आणि हे सगळं बुडवल्याच्या नंतर याच्यात आमचं सुख नाहीच. आम्ही तिने सुखी मना विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे रवित धन ते मज मृत्यू के समान. म्हणून धनानं सुख नव्हतं, धन हे आमचं नव्हतं आणि आम्ही त्यानं सुखी नाही, आणि म्हणून ते आमचं नाही. आणि ते जरी आमच्याकडे नसलं तरी आमच्याकडे काही उणं नाही, तरी आमच्याकडे काही उणं नाही. अहो जेवढी मोठी प्रॉपर्टी ती जर गेली तर दुःख वाटायला पाहिजे की नाही? समजा आता उदाहरणार्थ तुमच्याकडले दहा लाख रुपये, तुमच्या खिशातले समजा दहा लाख रुपये हरवले, हरवले हरपू नाही तुमचे, पण समजा हरवले, समजा समजा भोसले साहेब, समजा तुमच्याकडले दहा लाख रुपये हरवले, हरपू नाही तुमचे पण हरवले, सुख आहे का दुःख आहे? दुःख आहे. त्या दहा लाखातले जर हजारच हरवले तर दुःख आहे का तेवढं? जेवढं जास्त जाईल तेवढं जास्त दुःख आहे की नाही? समजा पाचशेच हरवले, आता काही दुःख आहे का? समजा आपले पाचशे पाचशे हरवले तुमचे सगळ्याचे, काही दुःख आहे का तेवढं? काही किंमत आहे का त्या तुलनेत पाचशे रुपयाला? घ्या इकडे पाचशे पाचशे.
नाही तेवढी किंमत त्या मोठ्या रकमेच्या तुलनेत त्या पैशाला किंमत नाही, पण तरी सुद्धा दुःख होत रे, पाचशे हरवले, पाचशे हरवले, सगळेच कर्ज खत पाण्यात बुडवले होते. आता किती दुःख असेल. आपल्याकडे नसतं काही, त्याचा थाटमाट जरा जास्तच. थोडं झालं की लगेच आवाज करतो आपण, उतळ पाण्याला फट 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 फट. थोडे चार पैसे एवढ्या पोराकडे बुलेटच घेते ते फट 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 फट. मला एक पोरगत असं कट मारून पळत होतो. त्या दिवशी मी कीर्तनाला चाललो होतो, असं दुपारची वेळ, मी कीर्तनाला चाललो होतो, ते बुलेटवर मला कट मारून पळायचं असं. बरं असं कट मारून पळायचं आणि त्याच्या पाठीमागं गाडीवर लिहिलं होतं, बघतोस काय रागानं आणि वरटेक केले वाघानं. अयो म्हणलं वाघ. बरं ते काय करायचं, माझी गाडी पुढे गेली की ते मागून यायचं असं उमेश बाबा जोरात असा कट मारायचं आणि सनाट पुढे निघून जायचं आणि पुन्हा आठ दहा किलोमीटर पुढे जाऊन थांबायचं टपरीवर. कोण? हा वाघ. हा वाघ टपरीवर जाऊन गोवा फाडायचा, अशी संगच दोन दोन गोवा फाडायचं, खायचं आणि टपरीवर थांबायचं. माझी गाडी आपलं हळूहळू मागून यायची, ते परत गाडी बघायचं, पुन्हा किक मारायचं, गाडी माझी पुढे गेली की मागून यायचं, असं कट मारायचं आणि पुढे निघून जायचं परत. आणि त्याच्या गाडीवर मागं लिहिलं होतं, बघतोस काय रागानं आणि वरटे केलंय वाघानं. आता जरा लांब पुढे गेलं ते पंधरा वीस किलोमीटर काय दिसनाच गेलं आम्हाला गाडीतून दिसना. मी विचारलं चालकाला, कुठे रे ते काय दिसना आता, दोन चार बाऱ्या थांबलं, कट मारला. आम्ही जरा लांब गेलो पंचवीस तीस किलोमीटर, तर ते लांब असं गटरात पडलेलं होतं, बुलेट एकीकडं हे एकीकडं, बेशुद्ध पडलेला होता. कोण? वाघ. मी गेलो, गाडी थांबवली, त्याला म्हणलं थांबव बुवा गाडी, आपण बघू वाघाला काय झालंय. गेलो तर ते बेशुद्ध पडलेलं होतं. मी त्याला उचललं, सहकार्याला सोबत घेतलं, गायक होते त्यांना घेतलं, त्याला असं माझ्या गाडीत टाकलं, ती बुलेट तशीच पडलेली, त्याला दवाखान्यात नेलं. आधी दवाखान्यात नेल्यावर एक तासानं ते शुद्धीवर आलं, कॉटवर झोपलेलंच होतं आणि शुद्धीवर आलं आणि डोळे उघडून माझ्याकडे बघायला लागलं. मी म्हणलं बघतोस काय रागानं, दवाखान्यात आणलंय वाघानं. आपल्याकडं नसतं काहीच, आपलं आहे तेच वाजत लई. होत सगळं होत नव्हतं, वाटलं होतं, शिल्लक काही राहिलं नव्हतं. आपलं शिल्लक काही नाही राहिल्यावर आपण रागावू, चिडचिडपणा येईल आपल्याकडं, घरचं आपलं जमणार नाही, पत्नी नीट बोलणार नाही, आपण समाधानी राहणार नाही. पण तुकोबाराय बोलतात, आज माझी परिस्थिती अशी आहे, काय उणे आम्हाशी.
का आई काहीच नव्हतं राहिलं बरं का, आई घरात नव्हतं राहिलं, आणि तरी बी तुकोबारायनं उदाहरण दिलं, काय कमी आहे मला, काय कमी आहे मला. बर हे वर्णन करताना त्यांनी प्रभू रामचंद्र वनवासाला गेले आणि ते वर्णन केलं. ऐका आता नीट. प्रभू रामचंद्र वनवासाला गेलेले. बाबा राहू द्या, तुमची ऐका वाटते मला पेटी चांगली, राहू द्या राहू द्या राहू द्या, सुरू राहू द्या सुरू राहू द्या, हा फक्त आवाज कमी राहू द्या. आई तत्कालीन परिस्थितीमध्ये प्रभू रामचंद्र वनवासाला गेले. वनवासाला जाताना खरं रामायण शिकवतं पहा, संसारात जगाव कसा. रामायण शिकवत आई, बापाचा शब्द पाळा पोरांनो, आईचा शब्द पाळा. ए कैकेयीच्या एका शब्दासाठी, एका एका शब्दासाठी चौदा वर्ष वनवास. चौदा वर्ष म्हणजे कमी नाही हो. हो आताच पोरग ऐका ऐका ऐका, आताच पोरग असताना आताची कैकेयी असती तर पोराने कैकेयी उचलू उचलू आपटिली असती. हा रामायण शिकवतं जगावं कसं, रामायण शिकवतं भावासोबत कसं वागावं, रामायण शिकवतं आईसोबत कसं वागावं, रामायण शिकवतं बापासोबत कसं वागावं, रामायण शिकवतं प्रॉपर्टीसाठी भांडू नका रे. भरत वाट बघत होता माझा भरत वाट, प्रभू कधी येत आहे, रामलल्ला दादा परत कधी येतोस. ए इथं भाऊ जर पुण्याला गेला तर त्याचा बांध कोरायला बसले. रामायण शिकवत भाव भावानो नीट राहा. काय सांगतो दादा रामायण, का व्हावं रामलल्लाचं मंदिर का व्हावं सांगा ना. ए मंतरानं सांगावं कैकेयी मातेला, तुझ्या पोराचं काय ग, तसं काही काही चांगलीच हो, पण एकदा का स्पर्श झाला ना मंत्राचा, पार विचार बदलून गेले. आणि ठरवलं कैकेयी मातेनं, राजा दशरथाला सांगितलं तुमच्या रामलल्लाला पाठवा वनवासाला. बातमी रामलल्लाला कळाली. दशरथ राजांकडे गेले आणि बोलले, प्रभू. राम बोलायला लागले, एवढं उदास का तुम्ही, काय सांगणार आहे बाप. बारा रामलल्ला, माझ्या आयुष्यातली एक चूक नडते रे मला, तुला चौदा वर्ष मी वनवासाला पाठवणार आहे.
मला भविष्यकाळ खूप वाईट दिसतो रे. चौदा वर्ष वनवासाला जायचंय एवढंच, त्याच्यासाठी तुम्ही टेन्शन मध्ये आयुष्यभर जातो की. माझ्या वनवासामुळे तुम्ही कशाला टेन्शन घेताय? आईकडे जावं आणि आईला म्हणावं, आई वनवासाचं राज्य मोठं का अयोध्येचं ग? वन मोठं का अयोध्या मोठी? आईनं सांगावं वन खूप मोठं रे बाळा, तुला तिकडे राहायचंय चौदा वर्ष. मग बरोबर आहे ना, मी मोठा आहे म्हणून मला मोठं राज्य, भरत छोटा आहे म्हणून त्याला छोटं राज्य. भरताना बी ते स्वीकारू नये. वाट लावायला आलेत ना सगळे, वाट लावायला. अयोध्येच्या डोळ्यात पाणी आहे. जाताना बघा ना रामायण काय शिकवत आहे. जाताना बघा ना, लक्ष्मण विचारतो आईला, मी काय करू आई, एकीकडे तू आहेस एकीकडे मी आहे, मी भैयासोबत जाऊ का तुझ्या जवळ राहू? हा इकडे आड आहे तिकडे वीर आहे, काय करू? अरे लक्ष्मणाच्या आईला सांगावं प्रभू सोबत जा. भावानं भावासोबत कसं वागावं रामायण शिकवतं.